नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, आज दुपारी एन टी एकडनं सेंटर वाईज आणि सिटी वाईज रिझल्ट पब्लिश केला आणि या रिझल्टच्या संदर्भाने आपण सुद्धा एक दोन व्हिडिओ ऑलरेडी पब पब्लिश केलेले आहेत आणि या व्हिडिओ रिझल्टच्या माध्यमातून साधारण आपल्याला काय अपेक्षित होतं, साधारण त्या त्या सेंटरवर जे एकूण मुलं परीक्षेला होते त्यामध्ये साधारण मुलांचे मार्क्स कसे आहेत, किती विद्यार्थी किती मार्काच्या पुढे आहेत, साधारण त्याचं पर्सेंटेज किती आहे, अशा सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. महाराष्ट्रामध्ये जर आपण थोडासा डेटा बारकाईनं पाहिला तर यावर्षी जवळजवळ दोन लाख ब्याऐंशी हजार एकावन्न मुलांनी परीक्षा दिली. त्यापैकी एक लाख बेचाळीस हजार सहाशे पासष्ट मुलं हे नीट परीक्षेत पात्र झालेले आहेत, म्हणजे क्वालिफाय झालेले. यामध्ये मग ओपन ई डब्ल्यू एसला one sixty four plus marks आहेत आणि S C S T O B C N T कॅटेगरीमध्ये वन ट्वेंटी नाईन प्लस त्यांचा स्कोअर आहे. ही झाली पात्र विद्यार्थ्यांची संख्या. महाराष्ट्रामध्ये एकूण पस्तीस वेगवेगळ्या छोट्या मोठ्या शहरामध्ये, छोट्या मोठ्या यासाठी म्हणतो कारण या ठिकाणी काही सेंटर्स हे तालुका प्लेसला पण गेलेले होते, जिल्ह्याचं ठिकाण असलं तरी नियरेस्ट तालुक्याला सुद्धा काही ठिकाणी सेंटर होते. एकूण पस्तीस ठिकाणी ही परीक्षा महाराष्ट्रामध्ये कंडक्ट झाली आणि या परीक्षेमध्ये एकूण जे सेंटर होते ते जवळजवळ पाचशे शहाण्णव वेगवेगळे सेंटर, पाचशे शहाण्णव सेंटरवर ही परीक्षा झाली. म्हणजे आज आपल्याला नि एन टी एच्या ऑफिशियल वेबसाईटवर महाराष्ट्रामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी सेंटर होते त्याची पण एक यादी मिळते आणि त्या ठिकाणी साधारण एकूण किती सेंटर होते त्याची पण यादी मिळते. तर साधारण एकूण पस्तीस ठिकाणी परीक्षा झाली आणि या पस्तीस ठिकाणी मिळून पाचशे शहाण्णव वेगवेगळ्या लोकेशनला, वेगवेगळ्या स्कूलमध्ये किंवा कॉलेजमध्ये ही परीक्षा एन टी एच्या वतीनं कंडक्ट करण्यात आली. तर यामध्ये आपण छत्रपती संभाजीनगरचा जर आपण अभ्यास केला तर इथे जवळजवळ चाळीस वेगवेगळ्या स्कूलमध्ये ही परीक्षा कंडक्ट करण्यात आली होती. साधारण सगळ्या ठिकाणी किमान दोनशे चाळीस किंवा त्यापेक्षा जास्त विद्यार्थी जे आहेत तर हे महाराष्ट्रामध्ये सगळीकडे होते. आपण जर ओव्हरऑल जर विचार केला दोन लाख ब्याऐंशी हजार एकावन्न मुलं डिवायडेड बाय पाचशे शहाण्णव सेंटर, तर साधारण चारशे सत्तरच्या आसपास ॲव्हरेज विद्यार्थी सगळीकडे होते असं आपण गृहीत धरू. आता याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये त्यातल्या त्यात छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण जे चाळीस सेंटर होते त्यापैकी आपण दहा सेंटरचा डिटेल स्टडी केला, कारण एवढा सगळा स्टडी करणं, एवढं सगळं ॲनालिसिस करणं पॉसिबल नाही, पण प्रातिनिधिक स्वरूपात नेमकी काय परिस्थिती आहे हे तुम्हाला सांगण्यासाठी आपण दहा स्कूलचा स्टडी केला. या दहा स्कूलमध्ये एकूण आठ हजार सहाशे एकसष्ट विद्यार्थी परीक्षेला ॲपियर होते आणि या दहा स्कूलमध्ये आठ हजार एकशे एकसष्ट सहाशे एकसष्टमध्ये पाचशे प्लस किती, साडेपाचशे प्लस किती, सहाशे प्लस किती, साडेसहाशे प्लस किती आणि सातशे प्लस किती अशा पद्धतीचा आपण डिटेल ॲनालिसिससुद्धा आपल्याला या ठिकाणी सांगणार आहोत. तर साधारण जे सेंटर्स होते ते निवडलेले ते मोठ्या संख्येचे सेंटर आहेत आणि त्यामध्ये जर आपण पर्टिक्युलरली कॉलेज वाईज जर सेंटर वाईज जर बघितलं तर साधारण एक एक्झाम्पल म्हणून सांगतो. देवगिरी कॉलेजमध्ये जी परीक्षा झाली त्या ठिकाणी एक हजार सहासष्ट विद्यार्थी होते. त्या ठिकाणी पाचशे प्लस चोवीस विद्यार्थी आहेत, साडेपाचशे प्लस पंचवीस विद्यार्थी आहेत, सहाशे प्लस तेवीस विद्यार्थी आहेत, साडेसहाशे प्लस पाच विद्यार्थी आहेत आणि सातशे प्लस एक विद्यार्थी आहे. तर अशा पद्धतीनं साधारण या कॉलेजचे ओव्हरऑल जे रिझल्ट एक हजार सहासष्टपैकी साधारण पाचशे प्लस असणाऱ्या विद्यार्थ्यांची जर संख्या आपण काढली तर केवळ अठ्ठ्याहत्तर विद्यार्थी आहेत की ज्यांना फाईव्ह हंड्रेड अबोव मार्क्स आहेत. त्यातल्या त्यात साडेपाचशे प्लस जर आपण काउंट केले तर फिफ्टी फोर स्टुडंट आहेत ज्यांना साडेपाचशे प्लस मार्क्स आहेत. या ओव्हरऑल दहा स्कूलचा जर आपण डेटाचं अनालिसिस केलं तर आठ हजार सहाशे एकसष्टपैकी पाचशे प्लस मार्क्स घेणारे मुलं आहेत एकशे एक्क्याऐंशी, पाचशे पन्नास प्लस मार्क्स घेणारे विद्यार्थी आहेत एकशे साठ, सहाशे प्लस विद्यार्थी जे आहेत सहाशे प्लस मार्क्स घेणारे विद्यार्थी आहेत एकशे अडोतीस, सहाशे पन्नास प्लस मार्क्स घेणारे विद्यार्थी आहेत पन्नास आणि सातशे प्लस मार्क्स घेणारे विद्यार्थी आहेत चार. म्हणजे ओव्हरऑल छत्रपती संभाजीनगरमध्ये जे चाळीस सेंटर होते त्यापैकी जर दहा सेंटरचा आपण डेटाचा स्टडी केला तर आठ हजार सहाशे एकसष्टपैकी साधारण पाचशे तेहतीस मुलं असे आहेत की जे पाचशे प्लस आहेत, पाचशे तेहतीस, आणि त्यातल्या त्यात साडेपाचशे प्लस ज्यांना आपल्याला यावर्षी मार्क यांना ॲडमिशन मिळेल असं आपण जे सुरुवातीपासून सांगतो तर ते ते जर आपण बघितले तर ते होतात तीनशे बावन्न विद्यार्थी. सो जर आपण ओव्हरऑल डेटाचं ॲनालिसिस पाहिलं तर दोन लाख ब्याऐंशी हजार एकावन्न विद्यार्थी होते, त्यापैकी आठ हजार सहाशे एकसष्ट विद्यार्थी म्हणजे three point two six percent हे विद्यार्थी आहेत. म्हणजे ज्याचा आपण डेटा ॲनालिसिस केला त्यापैकी आठ हजार सहाशे एकसष्ट जे विद्यार्थी असणार आहेत त्यापैकी तीनशे बावन्न मुलं असे असे आहेत की जे साडेपाचशे प्लस मार्क्स घेणारे आहेत, जे की खऱ्या अर्थानं कॉम्पिटिशनमध्ये राहतील, तर त्याचं प्रमाण आहे four point zero nine percent. म्हणजे आठ हजार सहाशे एकसष्टमध्ये साधारण तीनशे बावन्न मुलं ह्या कॉम्पिटिशनमध्ये आहेत असं आपल्याला सांगता येईल. जर ओव्हरऑल आपण जर कॉम्पिटिशन बघितली तर जे खूप मोठ्या स्वरूपात मार्क्स आहे असं जी खूप चर्चा होती त्याला कुठेतरी या ठिकाणी पूर्णविराम मिळू राग मिळतोय असं आपल्याला दिसतंय. कारण सहाशे एकसष्टपैकी सहाशे प्लस मार्क्स घेणारे किती मुलं आहेत तर फक्त एकशे ब्याण्णव, म्हणजे जी खूप खूप जे वातावरण हे झालेलं होतं पालकांचं, विद्यार्थ्यांचं, जे परेशान झाले होते, तर त्याला कुठेतरी एकशे ब्याण्णव, तर साधारण हे खूप मोठ्या मोठ्या स्ट्रेंथच्या स्कूल होत्या. साधारण एक हजार, एक हजार अडुसष्ट, नऊशे, नऊशे, आठशे, नऊशे त्रेपन्न, नऊ आठशे चौऱ्याहत्तर अशा पद्धतीची जास्त स्ट्रेंथ असणारे छत्रपती संभाजीनगरमधले परीक्षेचे सेंटर होते. साधारण ओव्हरऑल जर बघितलं तर आपण असं म्हणू शकतो आठ हजार सहाशे एकसष्टमध्ये तीनशे बावन्न विद्यार्थी असे असतील की ज्यांना कुठेतरी यावर्षी ॲडमिशन मिळेल, म्हणजे जे फाय फिफ्टी प्लसचे आपण गृहीत धरतोय. होऊ शकतं की त्याच्या खालच्यांनाही मिळेल, पण जी ओव्हरऑल जर आपण आता बघितलं की जेवढे सेंटर्स होते काही काही ठिकाणी फक्त दोनशे चाळीसच विद्यार्थी आहेत. खूप छोटे छोटे सेंटर्स आहेत. बऱ्याचशा सेंटरला फार मार्क असणारी मुलं नाही आहेत, परंतु अगदी बारीक बारीक पाहणं पॉसिबल नव्हतं. तरीही दहा स्कूलचा जो ऑफिशियल वेबसाईटवरचा डेटा आहे तो अगदी बारकाईनं तपासल्यानंतर आपल्या हे लक्षात आलेलं आहे की साधारण पाचशे तेहतीस मुलं हे आठ हजार सहाशे एकसष्टपैकी पाचशे प्लस मार्क्स घेणारे आहेत आणि त्यातल्या त्यात तीनशे बावन्न मुलं जे साडेपाचशे प्लस मार्क्स घेणारे आहेत. सो जे खूप पॅनिक सिच्युएशन क्रिएट झालेली आहे, कृपया थोडं आता पॅनिक होणं कमी करून टाका, कारण जसं आपल्याला वाटत होतं की खूप मुलांना मार्क्स आहेत तर तशी परिस्थिती नाही आहे. काही अंशी सहाशे पन्नास प्लस मार्क्स घेणारे मुलं जे आहेत ते वाढलेले आहेत, कारण दरवर्षी एवढे मुलं नसतात. तसं बघायला गेलं तर आठ हजार सहाशे एकसष्टमध्ये पन्नास मुलं आहेत ज्यांना साडेसहाशे प्लस मार्क्स आहेत आणि चार विद्यार्थी आहेत ज्यांना सेवन हंड्रेड प्लस मार्क्स आहेत. हे छत्रपती संभाजीनगरचं आपल्याला मी सांगतोय. तर हे फिफ्टी फोर स्टुडंट जे आहेत ते एकदम हायर साईडला ज्यांचे मार्क्स आहेत. मोस्ट प्रोबॅबली यातले बरेचसे काही ऑल इंडियात जाऊ शकतील, काही एम्सला जाऊ शकतील, काही जिपमरला जातील. ते जर तिकडं गेले तर काही अंशी आपली स्पर्धा कमी होईल आणि आपल्याला ॲडमिशन मिळायला मदत होईल. सो प्रातिनिधिक स्वरूपात हा जो डेटा आहे हा तुमच्यापुढे मी मांडण्याचा प्रयत्न केला. साधारण आठ हजार सहाशे एकसष्टमध्ये तीनशे बावन्न विद्यार्थी म्हणजे फोर पर्सेंट विद्यार्थी या ठिकाणी यशस्वी झालेले आहेत असं आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगता येईल. महाराष्ट्रामध्ये तसं तर जवळजवळ साडेचार हजार गव्हर्नमेंटच्या सीट्स आहेत आणि या तीनशे बावन्नमध्ये सुद्धा साधारण जे सहाशे प्लस मुलं आहेत, एकशे ब्याण्णव मुलं ज्या ज्याचे टोटल होते, तर हे मुलं कदाचित गव्हर्नमेंटला जातील. रेस्ट एकशे साठ मुलांना कदाचित सेमी गव्हर्नमेंट घ्यावं लागेल किंवा जर त्याची कॅटेगरी एस सी किंवा एस टी असेल किंवा एन टी बी असेल तर कदाचित त्यांना कमी मार्क्स असेल तरी पण M B B S government मिळू शकेल. Otherwise O B C, N T D, N T C category, E W S category, general category यांना मात्र जे ते सिक्स हंड्रेड प्लसचे मुलं जे तर गव्हर्नमेंटला लागतील अशी परिस्थिती आहे. सो एक अतिशय महत्त्वाचा हा डेटा होता की ज्या माध्यमातून मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न केला की आठ हजार सहाशे एकसष्ट मुलांमध्ये तीनशे बावन्न मुलं हे फाईव्ह फिफ्टी प्लस आहेत, जे की त्याचं पर्सेंट फक्त four point zero nine percent आहे.
जे की फार पॅनिक होण्याची काही कारण नाही, कारण नॉर्मली जे रिझल्ट यापूर्वी पण आलेले आहेत ते अशाच पर्सेंटेजचे आहेत, अशाच पद्धतीचे ते असतात. साधारण एक लाख बेचाळीस हजार सहाशे पासष्ट मुलं जे क्वालिफाय झाले त्यातून त्याचं जर आपण गणित पाहिलं थोडंसं व्यवस्थित पद्धतीनं तर प्रॉपर पाचशे शहाण्णव सेंटरचा डेटा तर आपल्याकडून ॲनालिसिस करणं पॉसिबल नाही, पण एकूण जर आपण सगळे रिझल्ट पाहिले तर सहाशे प्लस किंवा साडेसहाशे प्लस किंवा सातशे प्लस याची संख्या बऱ्यापैकी कमी असणार असं आपल्याला एकूणच दिसतंय. तर हे एक महत्त्वाचा विषय होता जो तुम्हाला मला सांगणं आवश्यक वाटला, यासाठी बराच वेळ लागला. हा डेटा तुम्ही तुम्हाला याच्यावर काय वाटतं तुम्ही कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. अजून मला वाटेल अजून काही याच्यामध्ये ॲडिशन तुम्हाला मला सांगता आलं तर त्यासाठी मी अजूनही अभ्यास करतोय. तुर्तास दहा सेंटरमध्ये साधारण तीनशे बावन्न मुलं हे फाय फिफ्टी प्लस स्कोअर घेणारे आहेत, जे की एम बी बी एसला यावर्षी लागतील असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. धन्यवाद.